नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मराठवाड्यात तरी सध्या एकच वारा आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला जो अल्टिमेटम दिला होता 23 तारखेपर्यंत मराठा आरक्षणाचा जो मार्ग आहे, मुद्दा आहे, तो मार्गी लावावा आणि मराठ्यांना OBCमधून आरक्षण द्यावं, ही मनोज जरांगे पाटील यांची प्रमुख मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये शांतता रॅली आयोजित केली होती. काल मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजीनगर येथे त्या रॅलीचा समारोप झाला. भव्य अशी रॅली आपल्याला छत्रपती संभाजीनगर येथे पाहायला भेटली. जरांगे पाटील यांचे समर्थकही आता आक्रमक झालेले दिसत आहेत. जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीमध्ये काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे हे सहभागी झाले होते. मात्र मराठा बांधवांनी त्यांनाच घेराव घातला. खासदार असल्यामुळे आरक्षणाबाबत कल्याण काळे यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा बांधवांनी केली होती आणि आरक्षणाचा प्रश्नाबाबत कल्याण काळेंना जाब सुद्धा विचारला. यावेळी कार्यकर्ते प्रचंड असे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला भेटतात आणि काही वेळ तणावाची सुद्धा परिस्थिती पाहायला मिळते. या सगळ्या परिस्थितीनंतर खासदारांना मात्र रॅलीमधून काढता पाय घ्यावा लागला. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. मित्रांनो,
मराठा समाजाला ओबीसी समाजाला आरक्षण
एक मिनिट, एक मिनिट, सगळेजण बाजूला.
मीडिया समोर सांगा.
जी रॅली सकाळी सुरू झाली होती 10-11 वाजेच्या आसपास, ती रॅली रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत चालली. या रॅलीचा समारोप आपण सर्वांनी पाहिला, तो म्हणजे क्रांती चौक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. सरकारला जो अल्टिमेटम दिला होता तो आता संपलेला आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं की आता मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार. कालची रॅली ही कालच्या या रॅलीकडे जवळपास संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. मराठा कार्यकर्ते असे म्हणतात की हा जो लढा आहे हा गरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. तरीसुद्धा बरेचसे जे आमदार खासदार असतील ते या लढ्याला पाठिंबा देत आहेत. मित्रांनो, आपल्या काय भावना आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा गरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. इतके आमदार खासदार असून सुद्धा मराठ्यांच्या बाजूनं कोणी अजून तरी तटस्थपणे उभं नाही आहे आणि आपली बाजू मांडणारं सुद्धा कोणी नाही आहे. तर काय आपल्या भावना आहेत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.